नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथे आणि पुणे येथील नामवंत दी विश्वेश्वर सहकारी बँक या बँकेच्या मुख्यालयात आहोत आपण. माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत श्रीयुत अनिल गाडवे सर आणि ते या बँकेचे अध्यक्ष आहेत. आणि बँकेची प्रगती आतापर्यंत कशी झाली आणि मागचा इतिहास काय आहे आणि या बँकेच्या बद्दलची सर्व इत्यंभूत माहिती आपण आज सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपण प्रश्नाकडे वळूया. आपल्या बँकेचा थोडासा इतिहास आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
मी अनिल भरतशेठ गाडवे, विश्वेश्वर सहकारी बँकेत मी अध्यक्ष आहे. विश्वेश्वर बँकेची स्थापना 1972 साली झालेली आहे. नामदेवराव रुकारी, भरतशेठ गाडवे आणि बाबुराव हरपळे पाटील यांनी या बँकेची स्थापना केली आहे. समाजातल्या गरीब लोकांना काहीतरी आपल्याकडनं देणं द्यावं आणि त्यांचं व्यापार व्यवसायासाठी पैसे द्यावे आणि त्यांना मोठं करावं या हेतूने ती चालू केली होती. पहिल्यांदा त्याची पहिली ब्रँच गणेशपेठ कस्तुरी चौकातनं चालू झाली आणि आज बँकेचा एवढा मोठा विस्तार झाला आहे की बँकेच्या 30 ब्रँचेस झालेल्या आहेत. बँक मल्टीस्टेट शेड्यूल बँक झालेली आहे. आताच बँकेला 3 महिन्यापूर्वी मल्टीस्टेट शेड्यूलचा दर्जा प्राप्त झाला. आणि बँक वृक्षाचा वटवृक्ष झालेला आहे. आता 3800 कोटीचा व्यवसाय झालेला आहे. आणि कायम रिझर्व्ह बँकेला आपण कायम सगळ्यांना 10% dividend देत आलेलो आहे, आतापर्यंत dividend देत आलेलो आहे. आणि बँकेची परिस्थिती फार भक्कम आहे. बँक खूप प्रगतीपथावर चाललेली आहे आणि आम्ही आता शेड्यूल झाल्यामुळे मुंबईतल्या काही ब्रँचेस आहेत, 7 ब्रँचेस आहेत, त्या टेकओव्हर करायचं आमचं चाललेलं आहे. आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. आणि बँकेची पुढील माहिती श्री आपटे सर देतील. आमचे CEO आहेत आपटे सर, ते पुढील माहिती आपल्याला देतील.
चालेल सर.
नमस्ते.
आता माझ्या बाजूला सन्माननीय shriram apate सर बसलेले आहेत. ते दी विश्वेश्वर बँकेचे CEO आहेत. त्यालाच आपण मुख्य कार्यकारी अधिकारी असेही म्हणतो. आणि आपण त्यांच्याकडनं या बँकेचा पुढचा आलेख जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या या मुलाखतीत आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आणि आपण जसं अध्यक्ष महोदयांनी सांगितलं, तर आता आपण या बँकेची भक्कम स्थिती जी आहे ती थोडी विश्लेषणात्मक विशद करा.
हो हो.
सरांनी सांगितलं असं 1972 पासून बँक कार्यरत आहे.
येस.
या वर्षी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षातच आम्हाला शेड्यूल दर्जा मिळाला, ही एक विशेष आनंदाची बाब म्हणता येईल.
छान.
बँकेची परिस्थिती अतिशय चांगली आहे. FSWM या कॅटेगरी हे सगळे निकष बँक पूर्ण करते.
छान.
त्यामुळे CRAR त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आहे. NPA percentage त्या रिक्वायरमेंटप्रमाणे 3 टक्क्यापेक्षाही नेट NPA कमी आहे. या सगळ्या क्रायटेरिया आपण पूर्ण करत असल्यामुळेच केवळ आपल्याला रिझर्व्ह बँकेकडून शेड्यूल दर्जा प्राप्त झालेला आहे.
छान.
बँकेने गेल्या <clears throat> एक दीड वर्षापूर्वीच लातूर येथे शाखा चालू केलेली होती. नवीन शाखा चालू करून सुद्धा एका वर्षभरामध्ये शाखेने जवळपास 75 कोटीचा व्यवसाय तिथे मिळवलेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद कस्टमरकडनं मिळतो आहे हे निश्चित आहे आणि त्यामुळेच बँकेची सातत्याने प्रगती होत आहे.
छान.
या वर्षी पण आमची प्रगती चांगली होईल नक्कीच. 4200-300 कोटीच्या आसपास आम्ही पुढल्या वर्षी 26 पर्यंत व्यवसाय जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
छान.
आमच्या इथलं एकूणच वर्क कल्चर खूप चांगलं आहे. सगळ्या सिस्टीम्स व्यवस्थित बसलेल्या आहेत. CBS कॉम्प्युटरच्या ज्या अद्ययावत प्रणाली आहेत त्या सगळ्या बँकेमध्ये कार्यरत आहेत. नव्याने आता इंटरनेट बँकिंग सुद्धा आपल्याला परमिशन मिळालेले असून तेही कदाचित एक महिन्याभराच्या आत चालू होईल प्रत्यक्ष ट्रान्झॅक्शन वाईज.
छान.
आता व्ही ओनली इंटरनेट बँकिंग आताही उपलब्ध आहे, पण IMPS, digital payment या सगळ्या सुविधा आता बँकेकडे उपलब्ध आहेत आणि अत्यंत व्यवस्थितपणाने खातेदार त्याचा वापर करू शकत आहेत.
आता आपण जसं युनेस्कोने आता हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केलेलं आहे, तर ते घोषित केलंय तर मग आपण आपल्या बँकेच्या तर्फे काय नियोजन केलेलं आहे त्याचं?
बरोबर. काय आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार जास्तीत जास्त वाढवणं हा खरं म्हणजे एक प्रमुख भाग आहे त्यातला. त्यामुळे सहकारी बँका ज्या लहान मोठ्या आहेत त्यांना आमच्याकडनं काही मदत करता येणं शक्य असेल तर ती आम्ही जरूर देऊ. कन्सल्टेशन सारखे असेल किंवा इतर त्यांचे अकाउंट आम्ही आता घेऊ शकतो, तर त्या अकाउंटच्या माध्यमातून त्यांना काही चांगल्या सुविधा, सेवा आम्ही त्यांच्या कस्टमरसाठी पण उपलब्ध करून देण्याचा आमचा विचार आहे.
छान. साधारण आपल्या आता ब्रँचेस किती झाल्या म्हणाला?
एकूण 30 आता ब्रांचेस झालेले आहेत बँकेच्या.
आणि
त्यातल्या 2 कर्नाटक स्टेटमध्ये आहेत आणि बाकीच्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
हो,
त्यात 20 एक ब्रांचेस पुण्यामध्ये आहेत, बाकी वाशीला आता एक ब्रांच आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात 5-7 ब्रांचेस आहेत.
महाराष्ट्र आणि छान. म्हणजे आपण जाळं बऱ्यापैकी पसरवलेलं आहे.
आहे.
मराठवाड्यामध्ये पहिली पहिली लातूर ब्रँच आहे.
मराठवाड्यात आता ही पहिली लातूर ब्रांच झाली. तशी एक बार्शीची ब्रांच आहे आमच्या आधीपासूनची, पण आता लातूर ही लेटेस्ट नवीन झाली आणि तसं लातूर हे मोठं व्यापारी शहर असल्यामुळे निश्चितपणे आम्हाला चांगला व्यापाराचा संधी तिथे आहे असं आमची खात्री आहे.
अच्छा. हो, नक्कीच नक्की. आता आपण या विषयावर येऊ की आता ही जी नवीन पिढी समजा येणार आहे बँकिंग मध्ये असेल, त्यासाठी आपलं काय संदेश असेल?
बरोबर.
आता काय झालंय की नवीन पिढी जी आहे ती जी बँकेचे कस्टमर म्हणून येऊ शकतात, हे जे तरुण वर्ग आहे ह्या लोकांना फारसं बँकेत येऊन बँकेची सेवा घेणं हा प्रकार फारसा आवडत नाही.
हो, आवडत नाहीये. <laughs>
They are more interested in internet banking आणि ती सुविधा आता एक महिन्याभरात आपल्याकडे पूर्ण फुल फ्लेज चालू होईल आणि त्यामुळे इथून पुढे आम्हाला तोही वर्ग जो आहे कस्टमर तो पण आम्हाला मिळेल अशी आम्हाला निश्चित खात्री आहे.
बिलकुल. वा. आणि आता आपण जसं सांगितलं की नवीन वर्ग इकडे आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी आपण ती एक नवीन योजना करतोच आहे. आता आपल्याकडे साधारण किती लोकांना आपण रोजगार दिला, म्हणजे स्टाफ किती आहे आपला
आत्ता साधारण 350 लोकांचा स्टाफ सगळ्याच ब्रांचेस आणि हेड ऑफिस मिळून आहे.
पूर्ण?
आणि आता काही जे आमच्या साहेबांनी सांगितलं काही आम्ही टेक ओव्हर केली किंवा काही केली तर कदाचित ही संख्या आणखी 5-50 या वर्षात वाढू शकेल.
वा, छान. आता आपण साधारण हे 72 पासून आतापर्यंत, 72 ला आपली बँक किती रुपयापासून सुरुवात झाली?
हा ते किरकोळ हजार रुपयातल्या म्हणजे काही हजारात त्याचा व्यवसाय होता, तो आज जवळपास 4000 कोटी 3800 कोटीच्या आसपास आज व्यवसाय पूर्ण झालेला आहे.
हा हा, असं तेच विचारायचं होतं मला.
आणि आता नजीकच्या काळामध्ये तो 4000 कोटीपेक्षा 4200 किंवा 4300 कोटीपर्यंत जाईल असं आमची प्लॅनिंग आहे सगळं.
मानस सरांनी सांगितलं की काही हजारातून साधारण 4000 कोटी, काही हजारातून 4000 कोटीपर्यंतचा टप्पा गाठणं सोपं काम नाहीये.
कोटी नाही नाही,
आणि याच्यामध्ये सरांची म्हणा किंवा या बँकेचे 50 वर्ष गेलेली आहेत साधारण, आणि 50 वर्षाच्या कालखंडामध्ये हा चढता आलेख यांना चढता आला.
बरोबर बरोबर,
आणि सगळ्यात महत्वाचं, आता हे सहकार वर्ष घोषित केल्यामुळं आणखी सहकाराला जास्त महत्व येईल, काय वाटतंय आपल्याला?
निश्चित निश्चितच सहकारी बँकांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन किंवा एकंदरच इतर सहकारी जे व्यवसाय, डेअरी आहे किंवा साखर कारखाने आहेत यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आतापर्यंत जो एक वेगळा होता तो आता कदाचित या निमित्तानं बदलेल.
हो हो
सहकारातले संस्था सुद्धा खूप चांगलं काम समाजामध्ये उभं करू शकतात हे कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं होतं आणि ते या निमित्तानं नक्की होईल.
हा. तर आपल्या देशाचे सहकार मंत्री अमित भाई शहा हे आहेत आणि महाराष्ट्राचे सहकार मंत्री आमचे लातूरचे भूमिपुत्र बाबासाहेब पाटील सर आहेत. तर त्यांना घेऊन काही कार्यक्रम वगैरे आपण अरेंज करणार आहात का? आयोजित काही नियोजन आहे का आपलं काही?
हा, कधी या वर्षात बँकेचा वर्धापन दिन आहे किंवा पुढल्या काही आम्ही ज्या वेळेला मरीनचा काही प्रयत्न करतोय त्याचा काही जर झाला तर त्याच्यासारख्या कार्यक्रमासाठी कदाचित या लोकांना आम्ही निश्चितपणाने आमच्या बँकेमध्ये संस्थेत आमंत्रित करू आणि त्यांना पण बँकेची माहिती त्यांच्यापर्यंत पूर्ण जाईल अशा आमचा प्रयत्न आहे.
हो हो, बिलकुल. म्हणजे आपण सुवर्ण जयंती महोत्सव पूर्ण केलेला आहे आणि आता आपण अमृत महोत्सवाकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे.
हो हो, वाटचाल आहे. करेक्ट.
एकंदरीत बँकेचा चढता आलेख पाहता आणि या स्टाफची एनर्जी पाहता असं म्हणायला म्हणजे कमीपणा नाहीये किंवा कमी वाटत नाहीये की बँकेचा आलेख 101% आपण चढताच राहील आणि ही भक्कम बाजू ग्राहकाला न्याय देण्यासारखी आहे, आर्थिक न्याय म्हणू आपण.
चढताच राहील. निश्चितपणाने. येस. हो, बरोबर बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो ना, सर्वसामान्यांची बँक जी असते ती सहकारी बँक असते, कारण सरकारी बँकेमध्ये कागदपत्राच्या आधारे हा, आणि इथं कसं की आपण
नाही, बरोबर बरोबर बरोबर. माणूस बघून,
माणूस बघून आणि त्याचं काय कार्य आहे किंवा त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे पाहून आपण ते त्यांना देत असतो.
बरोबर आहे, बरोबर बरोबर करत असतो.
तर सर, आपण काही आणखी सुचवू इच्छित असाल आमच्या दर्शकांना तर आपण सुचवा.
नाही, त्यामुळे सहकारी बँका ही कुठल्याही कस्टमरला आपली बँक वाटते.
हम्म.
ज्या ज्या सेवा, ज्या व्याजदर अन्य बँका, प्रायव्हेट बँका आहेत, नॅशनल बँका आहेत, या देऊ शकतात, तसंच किंवा त्यापेक्षा थोडासा जास्तच व्याजदर कदाचित सहकारी बँकेकडे मिळतो. हा जसा एक पॉईंट आहे, तसं कस्टमर सर्व्हिस हा आमचा फोकस एरिया आहे मुख्य.
हम्म. बरोबर.
आणि जितकी चांगली काउंटरवरती कस्टमर सर्व्हिस आमची दिली जाते, त्यामुळे आमच्याकडे कस्टमर अधिक आकर्षित होतात आणि त्याचा फायदा आम्हाला निश्चितपणाने मिळतो.
हम्म. आकर्षित होतो.
आणि ती सर्व्हिस अशीच चालू राहील का याच्यापेक्षा त्याच्यात आणखी चांगल्या सुधारणा करता येतील असा आमचा 100% प्रयत्न आहे.
सरांनी आपल्याला बँकेबद्दल आणि युनेस्कोने जाहीर केलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाबद्दल सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. सर, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली आणि आपल्या अध्यक्ष महोदयांनी पण दिली, तर आपल्या दोघांचेही मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.